नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल लवकरच या ठिकाणी जाहीर होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, काही गोष्टी तुमच्या निदर्शनास येणं गरजेचं असणार आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की मित्रांनो, तलाठी भरतीचा निकाल हा लवकरच लागणार आहे. 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला नियुक्तीसुद्धा दिली जाणार आहे. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तलाठी भरतीचे फायनल आन्सर शीटसुद्धा आलेले आहे. तर नॉर्मलायझेशनमध्ये या ठिकाणी होणार आहे. नॉर्मलायझेशनच्या नंतर जे काही मार्क असणार आहेत हे मित्रांनो तुमचे फायनल मार्क या ठिकाणी असणार आहेत नॉर्मलायझेशनच्या नंतरचे. परंतु सध्याच्या कंडिशनमध्ये जी काही फायनल आन्सर शीट आली तर या फायनल आन्सर शीटनुसार तुमचा किती स्कोअर हा तलाठी भरतीसाठी सध्या तरी सेफ असू शकतो हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे तलाठी भरतीचा कट ऑफ सांगत असताना मित्रांनो जिल्हावाईज हा कट ऑफ वेगवेगळा लागू शकतो. आता कुठल्या जिल्ह्यामध्ये कमी अर्ज आले त्यावर मित्रांनो या ठिकाणी आणि तुमच्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरला त्या जिल्ह्यामधल्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत यावर मित्रांनो तुमचा कट ऑफ या ठिकाणी ठरणार आहे. परंतु मित्रांनो, या कट ऑफमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल जो असणार आहे तो असणार आहे मित्रांनो नॉर्मलायझेशनचा. कारण की मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये जवळपास तुमचे 5 ते 6 क्वेश्चन कमी जास्त होऊ शकतात. लक्षात ठेवा, 5 ते 6 क्वेश्चन म्हणजे 10 ते 12 मार्क मित्रांनो या ठिकाणी कमी ते जास्त होऊ शकतात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये मित्रांनो सांगता येणार नाही की कोणत्या विद्यार्थ्याचे मार्क वाढतील, कोणत्या विद्यार्थ्याचे कमी होतील, ते डिपेंड करतं मित्रांनो तुमच्या शिफ्टवर. आता तुमच्या शिफ्टमध्ये किती विद्यार्थी होते आणि त्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत त्यावर मित्रांनो या ठिकाणी हे नॉर्मलायझेशन केलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुमच्या शिफ्टमध्ये जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत यावर ते नॉर्मलायझेशन अवलंबून असणार आहे. त्यामुळे डिपेंड करतं मित्रांनो आता तुमच्या ते शिफ्टवर. आता यामध्ये मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांना 80 ते 82 क्वेश्चन या ठिकाणी बरोबर आलेले आहेत तर असे विद्यार्थ्यांना 5 मार्क वाढूसुद्धा शकतात, म्हणजे 5 क्वेश्चन या ठिकाणी वाढू शकतात. तर असे विद्यार्थी 85वर जातील आणि जे विद्यार्थ्याला 75 क्वेश्चन या ठिकाणी बरोबर आहेत तर असे विद्यार्थी 80वर जातील. ठीक आहे, परंतु यामध्ये असं सुद्धा होऊ शकतं की ज्या विद्यार्थ्यांना 80 मार्क आहेत असे विद्यार्थ्याचे जर कमी जर झाले तर असे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी 75वर येतील. ज्या विद्यार्थ्यांना 75 क्वेश्चन आता सध्या बरोबर आहेत तर नॉर्मलायझेशनमध्ये यांचे 5 क्वेश्चन जर वाढले तर हे विद्यार्थी 80वर जातील. म्हणजेच मित्रांनो कॉम्पिटिशन जे असणार आहे 75च्या पुढे जे काही विद्यार्थी असणार आहेत तर हे विद्यार्थी 75च्या पुढे जे काही विद्यार्थी असणार आहे तर यांचे मार्क जर वाढले ते इन असणार. जे विद्यार्थी 80वर आहेत यांचे मार्क या ठिकाणी कमी जर झाले तर हे बाहेर होणार. म्हणजेच मित्रांनो खरी स्पर्धा आता 75 ते 80च्या रेंजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत किंवा 85च्या रेंजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत, आता नॉर्मलायझेशन सगळ्या गोष्टी डिपेंड असणार आहेत. यांचे 5-5 मार्क ज्या विद्यार्थ्यांचे वाढतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी इन असणार. ज्या विद्यार्थ्यांचे 5 ते 6 मार्क कमी होतील तर ते विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी या स्पर्धेतून बाहेर पडणार. परंतु सध्या तरी ज्या विद्यार्थ्यांचा 75 क्वेश्चन स्कोअर म्हणजे 150चा स्कोअर आहे कास्टमधले विद्यार्थी तर त्या विद्यार्थ्यांचा हा सेफ स्कोअर असणार आहे. जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत त्या विद्यार्थ्याचा 80 क्वेश्चन सध्या बरोबर असतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी सेफ असणार आहेत. परंतु हे नॉर्मलायझेशनच्या नंतर जो काही तुमचा 10 ते 12 मार्काचा मित्रांनो या ठिकाणी डिफरंट पडणार आहे तर हा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना सध्या 75+ गुण असणार आहेत तर हे विद्यार्थी सध्या या ठिकाणी होप ठेवू शकतात, कारण की मित्रांनो तुमचे 5 गुण जर वाढले तर तुम्ही या ठिकाणी तलाठी होणार, तुमचे 5 गुण कमी झाले तर तुम्ही या ठिकाणी बाहेर होणार, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, नॉर्मलायझेशन डिपेंड करतो मित्रांनो तुमच्या शिफ्टवर, तुमच्या शिफ्टमध्ये जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना किती मार्क आहेत यावर मित्रांनो ते डिपेंड करतं. त्यामुळे सध्या नॉर्मलायझेशनच्या अगोदर तलाठी भरतीचा किती सेफ स्कोअर असणार हे आपण सांगू शकत नाहीत, परंतु एक ढोबळ मानाने सांगायचं म्हणलं म्हणजे 75+ स्कोअर सध्या तरी मित्रांनो म्हणजे एक आशा असू शकते की 5 मार्क जर वाढले तर तुम्ही या ठिकाणी लागणार, किंवा कास्टमध्ये जे विद्यार्थी असतील तर असे विद्यार्थी 150पर्यंत सध्या सेफ स्कोअर आपण सांगू शकतो, कारण की तलाठी भरतीमध्ये मित्रांनो जागा चांगल्या आहेत, त्यामुळे कदाचित 150सुद्धा वाले कास्टमधले विद्यार्थी या ठिकाणी काही जिल्ह्यामध्ये लागतील. ठीक आहे, आता काही जिल्ह्याचा कट ऑफ मित्रांनो हाय जाण्याची शक्यता आहे, काही जिल्ह्याचा कट ऑफ कमीसुद्धा लागू शकतो. जसे की मित्रांनो वाशिम जिल्ह्याचा कट ऑफ या ठिकाणी कमी लागण्याची शक्यता आहे, कारण की वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त 2500 फॉर्म या ठिकाणी आले होते, त्यामुळे वाशिम जिल्ह्याचा कट ऑफ साहजिक कमी लागू शकतो. इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुद्धा कट ऑफ कमी लागू शकतो, परंतु काही जिल्हे असे आहेत मित्रांनो जसे की रायगड आहे, पुणे या जिल्ह्याचा कट ऑफ मित्रांनो साहजिक आहे इतर जिल्ह्याच्या तुलनेमध्ये जास्त असू शकतो. डिपेंड करतो मित्रांनो आता त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले, त्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत यावर मित्रांनो ते डिपेंड करतं. परंतु एक ढोबळ मानाने सांगायचं झालं जर म्हणलं तर 75+ क्वेश्चनवाले विद्यार्थी सध्या सेफ आहेत, परंतु नॉर्मलायझेशनमध्ये तुमचा काय बदल जर झाला तर यामध्ये मित्रांनो आपण सांगू शकत नाही, त्यामुळे डिपेंड करतं ते नॉर्मलायझेशनवर. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद.